बीजमाता म्हणून राज्यभर ओळख बनलेल्या राहीबाई पोपेरे यांच्या नवीन घराचा लोकार्पण सोहळा 3 मार्च रोजी संपन्न झालाय. अकोले तालुक्यातील कोंभाळणे या छोट्याशा गावात राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. अनेक बियाणांचं संवर्धन राहीबाई करत असून जागेअभावी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. मात्र आता सर्व सोयींनी युक्त अशा इमारतीचं लोकार्पण झालं असून राहीबाईंच्या कार्याला अजून बळकटी मिळणार आहे. 3 वर्षांपूर्वी प्रसारमाध्यमांनी राहीबाई पोपेरे यांची यशोगाथा दाखवून त्यांचं कार्य जगासमोर आणलं. काही दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कार्याची सविस्तर माहिती देत आपल्या समस्याही मांडल्या. यात प्रामुख्याने घराची आणि विजेची मोठी समस्या राहीबाईंनी बोलून दाखवली. त्यानंतर प्रशासनाने या वृत्ताची दखल घेत घराची पाहणी केली आणि कामाला मंजुरी देत राहीबाईंचं घराचं स्वप्न पूर्ण केलंय. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून साकारलेल्या या वास्तूचा लोकार्पण सोहळा 3 मार्च रोजी पार पडलाय. कार्यक्रम पार पडल्यानंतर राहीबाई आणि त्यांच्या कुटुंबाचा आनंद चेहऱ्यावर दिसून येत होता. यावेळी राहीबाईंनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नाही, मला चांगलं भेटलं, स्वतःचं घर भेटलं. मंत्री सुद्धा माझ्याकडे आले किंवा एवढे नातेवाईक, बचत गट भरपूर, हेलिकॉप्टर उतरणारी म्हणून भरपूर लोक माझ्याकडे आले. का हे असं माझ्या गावामध्ये किंवा माझ्या स्वप्नामध्ये कधी घडलं नव्हतं का असं एवढं मोठं कार्य होईल. पण एक विमान उतरण्यासाठी आमच्या खेडेपाडे गावामध्ये खूप लोकांनी मला मदत केली आणि भरपूर प्रजा गोळा झाली, याच्यामुळे मला खूप आनंद आहे. मला नाही एवढं मोठ्यापणा का मला एवढा मोठा पुरस्कार मी भेटणार म्हणून मी एवढी मोठी झाली एवढं मला अभिमान नाही. पण हे कामाचं एक कामाचं फळ मला भेटत आहे. मी म्हणते मी कष्ट केलेलं फळ आणि काम केलेलं फळ मला भेटत आहे. पण जग म्हणतंय, आता जगाला मी स्वतः नाही सांगणार, पण जे तुमच्यासारखे सांगतात तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार भेटणार. एखादी व्यक्ती माझ्या शेत ठिकाणी असती तर एवढा मोठा पुरस्कार भेटला म्हणजे मी लईच मोठी झाली. तशी मी माझ्या स्वतःच्या मनाला नाही म्हणत का मला एवढा मोठा पुरस्कार भेटला म्हणून मी मोठी, पण मी मोठी नाही, माझं काम मोठं आहे. बीज बँक आता मोठी होणार आहे. ते बीज बँकेमध्ये भरपूर शेतकरी तयार केलेत, भरपूर महिला तयार केल्यात आणि ही बीज बँका मोठी होऊन पण त्याच्यामध्ये माझी एक अजून अडचण आहेच. बीज बँका जरी मोठी करायची असली तर आज त्याला अडचण कशाची म्हणलं तर पाण्याची अडचण आहे. आज मला जरी कृषी खात्याने शेततळे दिले तरी त्याच्यामध्ये तलाव टाकाय पण पाण्याची अडचण आहे मला. तर तेवढी पाण्याची अडचण समजा अजून जरी दूर करून दिली तर याच्या प्रमाणामध्ये जास्त बी करू शकल मी. आजकाल पाण्याशिवाय काहीच नाहीये.
सर्वात आधी बायप या संस्थेने राहीबाईंच्या कार्याची दखल घेतली. प्रसारमाध्यमांनी देखील त्यांच्या कार्याची मोठ्या प्रमाणात दखल घेत या बीजमातेचं काम जगासमोर आणलं. राहीबाईंच्या यशात प्रसारमाध्यमांचा वाटा महत्त्वपूर्ण असल्याचं बायप संस्थेचे जितेन साठे यांनी सांगितलंय.
आज अत्यंत गौरवाचा आणि आनंदाचा दिवस की आज राहीमावशीसारख्या सामान्य स्त्रीचं एक बीज बँकेचं स्वप्न पूर्ण झालंय आणि आज अवघा महाराष्ट्र बघतोय की एक महाराष्ट्राला आदर्श घडेल अशी एक बीज बँक तयार झाली, जी थोड्याशा बियाण्यावरून सुरू झालेली कहाणी होती. राहीमावशी साधारणतः 20 वर्षापूर्वी बायफच्या टीमच्या लक्षात आली आणि तिचं जे काम होतं ते तिच्या शेतापुरतं मर्यादित होतं. परंतु बायफच्या तज्ज्ञांना आणि टीमला वाटलं की हे काम कुठंतरी समस्त शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्रभर गेलं पाहिजे आणि ते होण्यासाठी बायफच्या टीमने अहोरात्र प्रयत्न केले. राहीमावशींचं कार्य तर महान आहेच, तिच्या कामाला एक वेगळी दिशा देण्यासाठी हा विषय माध्यमांनी लावून धरला. प्रसार माध्यमं जर नसते तर कदाचित या कोंभाळण्यासारख्या छोट्याशा गावात राहीमावशी काम करत होती ते जगासमोर आलं नसतं. त्यामुळे याचं मोठं श्रेय मी प्रसार माध्यमांनाही देतो. बायफचं कार्य तर नक्कीच आहे. त्या गावात जर बायफसारखी संस्था कार्य करत नसती तर कदाचित अशी बियाण्यांची आई आपल्याला मिळाली नसती आणि अशा अनेक बियाण्यांची आई महाराष्ट्रासारख्या भूमीत आहेत, त्यांना शोधण्याचं काम बायफ यापुढेही करेल आणि अशा हजारो बीजमाता आपल्या देशासाठी, राज्यासाठी नक्कीच बायफ देईल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
यावेळी राहीबाईंच्या कार्याचा गौरवोद्गार करत उपस्थित मंत्र्यांनी सरकारच्या कामाची माहिती आपल्या भाषणातून दिली. चंद्रकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना कोल्हापूरची अंबाबाई माझ्याशी संवाद साधत असल्याचा गौप्यस्फोट केलाय. मी छोट्या शेतकऱ्याच्या घरात जन्म झालेला मुलगा असून कोल्हापूरची अंबाबाई माझ्यावर खूप प्रसन्न आहे, त्यामुळे इथपर्यंत आलोय. अंबाबाई मला रोज सकाळी सांगते की तुला आज किती लागणार आहेत, मात्र खिशात रात्री एकही पैसा उरता कामा नये ही आटही घालते. असं सांगताना अनेक खाती मोठी मिळाली, मात्र त्याचा गैरवापर केला नाही. आधीच्या सरकारमध्ये मंत्री पैसे घ्यायचे, मीही अनेकांची कामे आतापर्यंत केलीत, पण काहीही घेतले नाही. मात्र राहीबाई सारखी घराची कामे करण्यासाठी अशांची मदत मिळाली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
माझी परमेश्वरी कृपेने सोय अशी आहे की तसा मी छोट्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला मुलगा. माझ्या वडिलांची जमीन कोरडवाहू 2.5 एकर. वयाच्या 10व्या वर्षी त्यांना कळलं की आपल्याला ह्या कोरडवाहू जमिनीत 2.5 एकरामध्ये काही लग्नानंतरचा संसार करता येणार नाही. 10व्या वर्षी ते पळून मुंबईला गेले आणि मिलमध्ये कामगार म्हणून लागले. 10 रुपये पगार, रिटायरमेंट होताना 50 वर्षांनंतर 1400 रुपये पगार. तर अशा एका बाजूने 2.5 एकर जमिनीच्या शेतकऱ्याचा मुलगा आणि एका बाजूने मिलमध्ये काम करणाऱ्या कामगाराचा मुलगा, परंतु आमची कोल्हापूरची अंबाबाई आम्हाला खूप प्रसन्न आणि त्यामुळे इथपर्यंत आलो. आणि त्यामुळे अशी स्थिती आलेली आहे की अंबाबाई मला सकाळी असं सांगते की तुला आज किती लागणार आहे तेवढं मला सांग. अट एकच, अट घालते मला, अट एकच की रात्री यातला एकही पैसा खिशामध्ये उरता कामा नये.
आणि त्यामुळे खाती मोठी आली, आजूबाजूला लोक फिरायला लागले की आमचं काम तुम्ही केलं, ह्याच्या आधीच्या गव्हर्नमेंटमध्ये बांध दाबून पैसे घ्यायचे, तुम्ही काय मागतच नाही. आणि मग ते बरेच जण हिंदी भाषिक असतात, ते म्हणतात हमारे लायक कुछ सेवा, हा तुम्हाला लायक सेवा बताऊंगा. तर मला व्यक्तिगत जीवनात काहीच लागत नाही. तुम्ही टीव्हीवर वगैरे बघत असाल, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, काळी पॅन्ट पांढरा शर्ट, रंग पण बदलत नाही. तर मी म्हटलं हमको कुछ लगता नहीं लेकिन बताऊंगा. आणि मग अशा अनेक कामं ज्यांची आपण करतो त्यांना मी सांगतो की हा आपने कहा था ना की हमारे लायक कुछ सेवा, तो हमारे राहीबाई का घर बनाओ. तर अशा आम्ही सचिन पटवर्धन नावाचे पिंपरीला राहतात, खूप लिडिंग वकील आहेत, राज्याचा राज्यमंत्री दर्जा आहे त्यांना. त्याला म्हटलं अहो सचिनजी खूप वेळा म्हणता की तुम्ही आम्हाला राज्यमंत्री केला, तुम्ही आमची एवढी कामं करता, काहीतरी आम्हाला सेवा करायची संधी द्या, तर मोठी संधी तुम्हाला देतो. आणि त्या सचिन पटवर्धनांनी 2 महिन्यामध्ये एकही पैसा कमी पडू नये हे घर बांधलं.
आतापर्यंत आम्ही सर्कलप्रमाणे दुष्काळ जाहीर करतोय. पूर्वी तहसील स्तरावर सर्वे व्हायचा. एकाच तालुक्यात दोन ठिकाणी पावसाचं प्रमाण वेगळं असतं, म्हणूनच आम्ही निर्णय बदलला असून हे लक्षात यायला 70 वर्ष लागली असल्याचा टोला राम शिंदे यांनी लगावताना अन्याय होणाऱ्याला न्याय द्यायचा आहे म्हणून हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय.
दादांच्या नेतृत्वाखाली आपण आता सर्कल वाईज ज्यावेळेस दुष्काळ जाहीर करतो, कारण दादा एका पॉकेटमध्ये भांगरे साहेब राहतात तिकडे 3000 मिलीमीटर पाऊस पडतो, 5500 मिलीमीटर पाऊस पडतो आणि जालिंदरचा जिल्हा परिषद गट आहे तिकडं दुष्काळ असतो. त्याच्यामुळं इकडच्या पाण्यामुळे तिकडच्या लोकांवर अन्याय होतो. हे लक्षात यायला 70 वर्ष लागली आपल्याला देश स्वातंत्र्य आल्यानंतर. आणि म्हणून सर्कल वाईज ज्यावेळेस दुष्काळ जाहीर करायचा आहे त्यावेळेस यावेळेस पहिल्यांदा अकोला तालुका आपला दुष्काळी जाहीर झाला. त्याचं कारण असं आहे की शेवटी जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करत असताना लोकशाही माध्यमातून जे शासन निर्णय घेणं अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे, त्या दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतले. शेवटी वंचिताला न्याय द्यायचा, अन्याय होतोय त्यांना समान न्यायाच्या भूमिकेमध्ये आणायचं, अशा दृष्टिकोनातून पहिल्यांदा अकोला तालुका हा आपला दुष्काळी जाहीर झाला. त्यामुळे दुष्काळाच्या सर्व सवलती या तालुक्याला देण्याचं देखील दादांच्या माध्यमातून मदत व पुनर्वसनच्या खात्यातून झालं. आपण पाहिलं असेल की पूर्वीच्या कालखंडामध्ये तहसील हे केंद्रबिंदू मानून त्याचं पर्जन्यमापक असायचं, आता सर्कल हे केंद्रबिंदू मानून त्याचं पर्जन्यमापक होतं, म्हणून दुष्काळ जाहीर होतात.
दरम्यान वर्तमानपत्रात आकडे येतात, सरकारवर जास्त कर्ज, कर्ज कोणाला नाही, टाटा बिर्लाही कर्ज घेतात. मात्र आज राज्याच्या एकूण उत्पन्नाच्या फक्त 14% कर्ज सरकारवर असून सरकारकडे आज भरपूर पैसा आहे. स्वातंत्र्यानंतर 32 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली आणि आमच्या गेल्या 4.5 वर्षात नवीन 8 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आल्याचं चंद्रकांत पाटील यांनी भाषणातून सांगितलंय.
वर्तमानपत्रात आकडे येतात की सरकारला कर्ज आहे, कर्ज कोणाला आहे? टाटा बिर्लाला पण आहे. कर्ज त्यालाच मिळतं की ज्याची फेडण्याची क्षमता असते. तेव्हा आपल्या राज्याला आपल्या एकूण उत्पन्नाच्या 25% कर्ज घ्यायला परवानगी आहे, आपण फक्त 14% घेतलेलं आहे, म्हणजे अजून 11% घ्यायला वाव आहे, पण म्हणून कर्ज काढायचं नाही. उत्पन्नाचे स्रोत आपण इतके वाढवले. मी एकच उदाहरण देतो की माझ्याकडे स्टॅम्प खातं आहे, म्हणजे आपण जमिनीचा व्यवहार केला की कागद, आपल्या ग्रामीण भाषेत कागद जो आपण घेतो तर ते खातं माझ्याकडे आहे. तर गेल्या वर्षी त्याचं उत्पन्न होतं 21,000 कोटी रुपये, एका वर्षात आम्ही ते केलं 26,000 कोटी, 5,000 कोटी वाढ. 5,000 कोटी जेव्हा राज्यात वाढतात त्याला एक दुष्काळ त्यातून निघतो. असे आम्ही उत्पन्नाचे स्रोत खूप वाढवल्यामुळे मला माझं भाषण संपवताना एवढंच म्हणायचं आहे की आता राज्यामध्ये सरकारकडे पण पैशाला कमी नाही, म्हणून तर केंद्रातून 24,000 कोटी रुपये पण आणले आणि राज्यातले सगळे जे धरणं अपुरी पडली होती, कुठे धरणं अपुरं, कुठे कालवे अपुरे, कुठे वीज पुरवठा नाही, उपयोग काय? पाणी दिसतंय, उचलताच येत नाही, वीज नाही, पाणी दिसतंय पण वाहून शेतावरून जायला कालवेच नाही, बांधावरून पाणी जाणार कसं? 24,000 कोटी रुपये केंद्राने दिले आणि सगळे प्रकल्प पूर्ण करता पण आणले. स्वातंत्र्यानंतर 32 लाख हेक्टर पाण्याखाली आली, गेल्या 4-4.5 वर्षामध्ये नवीन 8 लाख हेक्टर आली. त्याला 70 वर्ष लागले 32 लाख हेक्टर पाण्याखाली आणायला. आम्ही 4-4.5 वर्षामध्ये 40 लाख हेक्टर गेले, म्हणजे 8 लाख हेक्टर वाढले. आणि त्यामुळे आता राज्यामध्ये पैशाची अडचण नाही. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे लोकांकडे पण खूप पैसे आहेत.
प्रतिनिधी श्रीनिवास रेणुकादास, MY NEWS, Akole.